शिरूर तालुक्यातील पूर्व भागातील सुमारे दहा ते बारा मुली या मुंबई शहरात पोलीस भरतीसाठी शुक्रवारी गेल्या होत्या. मुंबई शहरात रात्री उशिरा तिथं पोहोचल्यानंतर रात्रीची वेळ, मुंबईतल्या अनोळखी रस्त्यावर इतक्या रात्री जायचं कुठं, सगळ्यांना एकच सवाल. अनेक ठिकाणी त्यांनी मुक्कामासाठी विचारणा केली, मात्र काही ठिकाणी त्यांना जादा दराचे भाडे परवडणारे नव्हते, तर काही ठिकाणी सुरक्षेचा प्रश्न देखील होता. ग्रामीण भागातील मुलींना मुंबईत राहणं आवाक्याबाहेर असल्यानं आता करायचे काय असा सवाल सगळ्यांकडे उपस्थित झाला. यावेळी ही बाब शिरूर तालुक्यातील युवकांना समजली. त्यांनी तत्काळ वडगाव रासाईचे सरपंच सचिन शेलार यांना सांगितले. यावेळी सरपंच शेलार यांनी तात्काळ जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीप कंद यांच्या कानावर ही बाब घातली. प्रदीप कंद यांनी रात्रीच्या अकरा वाजताही क्षणाचा विलंब न करता त्यांचे स्वीय सहाय्यक सुशांत लिमये यांना स्वतः मुली ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी मदतीसाठी, मुलींच्या सुरक्षेसाठी पाठवले. यावेळी लिमये यांनी मुलींची भेट घेऊन मुलींची राहण्याची व्यवस्था केली, तसेच या मुलींना सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन देखील दिलं. शिरूर तालुक्यातील सर्व मुली या सर्वसामान्य कुटुंबातील व गरीब घरातील असल्याने व मुंबईच्या ठिकाणी अचानक रात्री ओढवलेल्या या प्रसंगानं मुली घाबरलेल्या होत्या. परंतु जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीप कंद हे धावून आले व रात्रीच्या वेळी तत्परता दाखवल्यानंच शिरूर तालुक्यातील सर्व मुलींचा राहण्याचा प्रश्न सुटला. उपस्थित मुलींनी कंद यांचे आभार मानले. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या एएम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.